तुम्ही काँग्रेसतर्फे आपली किस्मत आजमावत आहे. नगरसेवक पदासाठी नवा चेहरा तुमचा काँग्रेसतर्फे देण्यात आला आहे. काय प्रभागामध्ये मुख्य समस्या आहे, कशा विरोधामध्ये तुम्ही लढताय, काय सांगाल?
बघा, आतापर्यंत जे आमच्या प्रभागामध्ये जे नगरसेवक ते चार, ते पण छोटे मोठे दिग्गज नेते आहे प्रभागाचे. जे एक महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आहे अनुसूचित जातीचे आदरणीय धरमपालजी मेश्राम आणि तसेच दुसरे नेते आदरणीय बंटीजी कुकडे जे माजी शहराध्यक्ष होते. मित्रांनो, मला तुम्हाला हेच सांगायचे की तुम्ही कधी प्रभागामध्ये जाऊन बघा, आमच्या प्रभाग 26मध्ये हे म्हणतात ना भाजपवाले, आम्ही खूप विकास केला, विकास केला. सर्वात आमच्या प्रभाग 26मध्ये एक सर्वात मोठा जर मुद्दा मांडला आम्ही तर डम्पिंग यार्ड आहे. कधी तुम्ही डम्पिंग यार्डच्या परिसरामध्ये जाऊन बघाल, एका लोकांचे ते जगणं एका जनावर जसं राहते तसं जनावरसारखं जगणं त्या लोकांचे आहे. तुम्ही जाऊन बघा कधी त्या ठिकाणी. आमच्या एरियामध्ये भरपूर असे काही आहे, त्यामध्ये म्हटलं गेलं तर एक सर्वोदय नगर आहे, त्यामध्ये रोडाची अजिबात व्यवस्था त्या ठिकाणी अजिबात आहे नाही, गटर लाईनची व्यवस्था त्या ठिकाणी आहे नाही. त्या लोकांचे जर हे प्रचार काढतील ते यांनी 2 दिवसापूर्वी त्यांची पदयात्रा त्या एरियामध्ये होती, यांनी खरंच त्या एरियामध्ये कामं केले असते ना ते त्या एरियामध्ये ते आपली रॅली घेऊन गेले नाही. तर कधी पावसाळ्यामध्ये त्या ठिकाणी डोंगरा डोंगरा भरून पाणी साचले असतो. तुम्ही यकीन करणार नाही की लहान लहान मुलं शाळेत जाताना आपले जोडे मोचे हातामध्ये कॅरी करून घेऊन जाताना बाहेर जोडे चप्पल घालतात ते मुलं. अशा कंडिशन आमच्या एरियाची आहे आणि ते म्हणतात की आम्ही विकास केले. आणखी दुसरी महत्त्वाची गोष्ट, कॉर्पोरेशनचे शाळा बंद होऊन राहिले, ह्या गोष्टीकडे त्यांचे दुर्लक्ष आहे. जर लोकांनी प्रभाग 26च्या जनतेने आम्हाला संधी दिली आणि खरंच माझी या प्रभागामध्ये खूप मेहनत आहे आणि काँग्रेस पक्षाने मला जो विश्वास देऊन माझ्यासोबत 3 कॅन्डिडेट आहे, आदरणीय प्रवीणजी नरड, ते 2012ला भाजपचे नगरसेवक होते. खरंच त्यांना भाजप कशी आहे ते त्यांना माहिती आहे आणि भाजपमधून कंटाळून त्यांनी आमच्या काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश केला. आणखी त्यांच्यावरती सुद्धा पक्षाने विश्वास ठेवून त्यांनासुद्धा संधी दिली. आणि तसेच आमच्या सोनूताई धांडेसुद्धा आमच्या उमेदवार आहेत आणि तसेच चंदाताई बेलेकरसुद्धा आमच्या उमेदवार आहेत. मित्रांनो, आम्हाला जे खरंच जर प्रभाग 26च्या जनतेने आम्हाला आशीर्वाद दिला, खरंच त्या संधीचे आम्ही सोनं करून दाखवू आणि आम्ही जे कार्बन शाळा जे बंद होऊन राहिले आम्ही CBSE pattern आणण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
ताई, नागपूर महानगरपालिकेमध्ये भोंगळ कारोबार मागच्या 8 वर्षापासून पाहायला मिळतो. 15 वर्ष सतत भाजपनं सत्ता गाजवली महानगरपालिकेवरती, परंतु आजही महानगरपालिकेमध्ये व्यवस्थितरित्या कामं होताना दिसत नाही. आता मोठा एक इश्यू आहे तो भर टॅक्सचा इश्यू आहे, नळाच्या पाण्याचा इश्यू आहे, पाणी बिल भरकम भक्कम येत आहे. आता महिन्याचं बिल झालेलं आहे, आधी वर्षाचं बिल येत होतं. काय सांगाल?
आम्ही प्रयत्न करू याच्यानंतर.
सोनू उमेश धांडे, प्रभाग 26 ब याची उमेदवार आहे. मला माझा प्रभाग सुंदर आणि स्वच्छ बनवायचा आहे. मला माझ्या प्रभागाचे विकास करायचे आहे. आणि आता मी रॅल्या घेऊन फिरत आहे, तर मला दिसत आहे लोकांच्या अडचणी, लोक कसे राहत आहे, काय करत आहे. गडर लाईन, लोकांच्या गडर लाईन ओपन आहे आणि डम्पिंग यार्डचं एकदम लोकांच्या घरामध्ये गडर लाईनचं गडर नालीचं पाणी घुसत आहे. तर आम्ही बघू आता नळाच्या मीटरचे, नळाच्या पाण्याची सोय करू. जिथे नळ नाही पोहोचले आहे तिथे नळ लाईन टाकू. जिथे गडर लाईनचं काम नाही झाले आहे तिथे गडर लाईनचं काम करू.
अशा प्रकारे समस्या
अशा प्रकारे आम्ही आमचे काम समस्यांचं निवारण करू. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.